कल्याणमध्ये गुढीपाडवानिमित्त काढण्यात येणाऱ्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदा महोत्सवी वर्ष आहे यंदाचा आयोजनाचा मान इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणला मिळाला आहे त्याचबरोबर जय घोष हिंदुत्वाचा जल्लोष कल्याणकरांचा हे ब्रीद वाक्याखाली यंदाची स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे सात तारखेला आपण गुढीपाडवा स्वच्छता अभियान करतो आहे याच्यात आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचं सहकार्य घेणार आहोत आणि याच्यात आम्ही लोकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही जिथे राहता तिथला ॲटलिस्ट दोनशे मीटर परिसर तुम्ही स्वच्छ करा या निमित्ताने आपलं शहर स्वच्छ होऊ शकतो आणि हिंदू नववर्षाच्या निमित्ताने शहरातलं स्व स्वच्छता अभियान अजून जोरात आपण करू आठ तारखेला सोमवारी आपण संध्याकाळी कल्याणचे जे कलाकार आहेत जे आज राष्ट्रीय स्तरावरती खूप नाव कमवलेलं आहे असे नच घेतलेले डॉक्टर संकेत भोसले आशिष पाटील मराठी ॲक्ट्रेस आदिती सारंगर यांना घेऊन आपण जल्लोष सप्तसुरांचा हा कार्यक्रम कल्याणकरांसाठी करणार आहोत हा कार्यक्रम फडके मैदानला संध्याकाळी सहा ते साडेआठपर्यंत असणार आहे हा कार्यक्रम सर्वांना फ्री असणार आहे तर आम्ही सर्वांना आवाहन करू की त्या कार्यक्रमाला हजेरी लावा नऊ तारखेला जो गुढीपाडवा आहे आपला आणि या त्या दिवशी कल्याणला जोडण्यासाठी आणि कल्याणकारांना एकत्र आणण्यासाठी हिंदू समाजाला एक एकत्र आणण्यासाठी आपण तीन स्वागत यात्रा आयोजन केलेलं आहे या स्वागत यात्रेचा जे सुरुवात आहे ते मुरबाड रोडला वैष्णवी मॅटर्निटी हॉस्पिटलच्या इथून होणार आहे आणि ती पारंपरिक पद्धतीने सजानंद चौक शिवाई चौक तिलक चौक आणि मग पार पारनाका आणि फडके मैदानला तिथं समारोप त्याच वाजता सात वाजता साई चौक खडकपाडा विशालभोईर चौक आदरवाडी इथून सात वाजता स्वागतयात्रा सुरू होतील आणि ह्या दोन्ही यात्रा फडके मैदानला एकत्र येतील आणि तिथे आपण पंचवीस वर्ष म्हणजे आपलं रोपे महोत्सव असल्याकारणाने तिथे पंचवीस फुटी आपण आपण गुढी उभारणार आहोत आणि त्या महागुढीचं पूजन होणार आहे आणि कार्यक्रमाचा समारोप आपण लाडूच्या प्रसादाने करणार आहोत तर पाच हजार लाडू आपण तयार केलेले आहेत एकूण किती चित्र असतील या यावर्षी आम्ही स्वागत यात्रेला आपण थीम दिली आहे की शहराची वाटचाल आनंदाकडे हॅपीनेस इंडेक्स ॲट द रेट ऑफ कल्याण सिटी तर याच्या माध्यमातून आम्ही ज्या गोष्टी शहरातल्या नागरिकांना आनंद देऊ शकतात अशा प्रकारचे चित्ररथ आपण आयोजन केलेले आहेत याच्यात आपण जसं पाठारे नर्सरी आहे ते झाडं लावा झाडे जगवा मतदान करण्यासाठी लोकांना जनजागृती करण्यासाठी आपण चित्ररथ केलेले आहोत आपल्या संस्कृतीचं हे करण्यासाठी चित्ररथ ठेवलेले आहेत जीवनशैली कशी बदलायची त्याच्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या माध्यमातून आपण करतो आमचं इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण यांचं पण एक चित्ररथ असेल की ज्याच्यातून समाजात आरोग्यविषयी जे जनजागरण आणि प्रबोधन करणारे मेसेजेस असतील ते आम्ही त्याच्यातून देणार आहोत असे पंचवीस चित्ररथ आहेत आपल्याकडे